घर बसल्या व्हॉट्सअप ॲपमुळे अनेक कामे शक्य होतात. स्वतःचा प्रोफाईल फोटो ठेवण्यापासून ते दूरच्या नातेवाईकांना व्हिडिओ कॉल करण्यापर्यंत मेटा कंपनी युजर्सना नवीन अनुभव देण्यासाठी वेगवेगळे फीचर्स घेऊन येत असते. तर आता एक मोठी अपडेट समोर येत आहे. व्हॉट्सअप ॲप कंपनीने त्यांचे डिलीट फॉर मी या फीचर्समध्ये बदल करण्याची तयारी सुरू केली आहे. व्हॉट्सअप ॲपवर वैयक्तिक तर कामाच्या संबंधित अनेक चॅट असतात. त्यामुळे कधीकधी आपल्याकडून चुकून एखादा मेसेज, फोटो किंवा व्हिडिओ भलत्याच ग्रुपवर जातो. मग तो मेसेज कोणी बघायच्या आधी डिलीट करावा लागतो. हा मेसेज डिलीट करताना व्हॉट्सअप ॲप आपल्याला दोन पर्याय सुचवते. पहिला डिलीट फॉर मी तर दुसरा डिलीट फॉर एव्हरीवन. पण अनेकदा असं होतं की घाई गडबडीत आपल्याकडून डिलीट फॉर एव्हरीवन करण्याऐवजी डिलीट फॉर मीवर क्लिक होऊन जाते. या पर्यायावर चुकून क्लिक केल्यास तो मेसेज फक्त आपल्याकडून डिलीट होतो. तर आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण आता व्हॉट्सअप ॲप एक नवीन फीचर घेऊन येत आहे. व्हॉट्सअप ॲपच्या नवीन फीचरचे नाव अंडो डिलीट फॉर मी असे आहे. समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीस चुकीचा मेसेज पाठवला आणि डिलीट करताना चुकून तुम्ही डिलीट फॉर मीवर क्लिक केलं तर तिथे तुम्हाला एक पर्याय दिसेल, मेसेज डिलीट फॉर मी आणि त्याच्या पुढे अंडो असे लिहिलेले दिसेल. त्यावर क्लिक केल्यास तुम्हाला तो मेसेज पुन्हा डिलीट फॉर एव्हरीवन करण्याची संधी मिळेल. व्हॉट्सअप ॲपवर हे नवीन फीचर कधीपासून रोल आउट केलं जाईल याची अद्याप माहिती समोर आली नाही. पण व्हॉट्सअप ॲपच्या अधिकृत अकाउंटवरून फीचरबद्दल सविस्तर माहिती, नवीन फीचर कसं वापरायचं याचा एक डेमो व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. तर लवकरच हा फीचर सर्व वापरकर्त्यांसाठी रोल आउट होईल आणि युजर याचाच उपयोग करू शकतील. चुकून मेसेज डिलीट फॉर मी झाल्यावर अनेकांची तारांबळ उडते, तर हे नवीन फीचर आपल्या सगळ्यांचीच या चिंतेतून मुक्तता करेल.